महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते खर तर या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि एक वर्षानंतर आज कुठे होतो एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होते आमदार खासदार सोसायटी सरपंच बँक म्हणजे जी जी काही सत्तेची पद लोक सरकार जे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यातलं पक्ष चिन्ह सगळं घेऊन आमचं आयुष्य उद्धवस्त करून ते सगळे गेले त्यावेळेस कोर्ट इलेक्शन कमिशन मध्ये आदरणीय पवारसाहेब सातत्याने तासन तास बसत होते आमच्यावर सुप्रीम कोर्टात आठवड्याला मी स्वतः चक्र मारलेले माझ्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस पण आम्ही सुप्रीम कोर्टातच साजरा केला कारण तेच महत्वाचं होत आई म्हणून मला वेदना होता त्याच्या की माझ्या पंचवीस वर्षाच्या मुलीला तिचा वाढदिवस मला सुप्रीम कोर्टात बेंचवर बसून साजरा करावा लागला ठीक आहे संघर्षाचे दिवस होते आणि अर्थातच लग्न कोंडाण्याचं वाढदिवस करू ना कुठे ह्या ही लढाई करून महाराष्ट्राची मायबाप जनता जी, जी स्वाभिमानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि स्वाभिमानी महाविकास आघाडीच्या बरोबर जी उभी राहिली सत्य परेशान हो सकता है, लेकिन पराजित नाही सकता त्याच्यामुळे आम्ही खूप संघर्ष करून मायबाप महाराष्ट्राच्या जनतेनी जी साथ दिली कारण का, का मायबाप जनतेच्या लक्षात आलं की आदरणीय पवारसाहेब आणि माननीय उद्धवजींवर जो अन्याय झाला अदृश्य शक्तीला असं वाटतं की अदृश्य शक्ती दिल्लीवरून काहीही करू शकते <coughs> या राज्यांनी दाखवून दिलं की अदृश्य शक्ती देश चालवू शकत नाही हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच